सर्वांना जय शिवराय. नवरा बायकोचं नातं हे प्रेम, विश्वास, आदर, एकमेकांचा मान सन्मान या सर्व गोष्टी जे नवरा बायको जपतात त्यांचं नातं अगदी शेवटच्या श्वासापर्यंत टिकून राहतं. या दोघांच्या नात्यामध्ये या सर्व गोष्टी असतील तर हे नातं कधीच कोणीच तोडू शकत नाही, इतकं घट्ट राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की महिलांमध्ये काही गुण आहेत की या नात्याला टिकवण्यासाठी त्या प्रयत्न करत असतात आणि उत्तम महिलेची, उत्तम बायकोची काही वैशिष्ट्ये, काही गुण आहेत की जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या महिलेमध्ये समजूतदारपणा असतो, ज्या महिलेमध्ये एकमेकांना समजून घेण्याची भावना असते, जी महिला आपल्या नवऱ्याला वेळोवेळी समजून घेत असती त्या महिलेचा संसार खूप उत्तमरित्या चाललेला असतो. त्यांच्या नात्यामध्ये समजूतदारपणा ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जरी आपल्या नवऱ्याला कमी पगार असेल तरी त्या कमी पगारामध्ये जी महिला, जी बायको अगदी उत्तमरित्या आपलं घर चालवते, ॲडजस्टमेंट करते, ती महिला कधीच त्यांच्या नात्यामध्ये दुरावा किंवा ता ताटातूट किंवा भांडणं अजिबात होत नाहीत. त्या महिला त्या महिलेमध्ये ॲडजस्टमेंट करणं हा गुण असला पाहिजे. आणि ज्या महिलेला आपलं नवरा बायकोंचं नातं टिकवायचं आहे त्या महिला आपल्या नवऱ्याला कमी पगार जरी असला तरी ॲडजस्ट करतात. ही झाली दुसरी गोष्ट. आता बघा, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे भरमसाठ उगाच चार लोक जेवणार आणि पाच सहा लोकांचा स्वयंपाक करायचा आणि संध्याकाळी स्वयंपाक करायला लागतो म्हणून सकाळीच करून ठेवायचा, अशी उधळमाधळ नको आहे. ज्या महिने महिलेला काटकसरीने आपल्या आपला संसार चालवायचा आहे, आपल्याला काही पैशाची बचत करायची आहे, तर त्या महिलांनी आता चार लोकांचा आहे ना, मग चार लोकांचाच स्वयंपाक झाला पाहिजे, काटकसर असली पाहिजे, तरच तुमची प्रगती होऊ शकते.
आता बघा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये वाद तर होतच राहतात. नवरा बायकोंचे वाद होतात, घरातल्या मंडळींचे वाद होतात. तर तुमच्या नवरा बायकोंचे जे काही वाद होतात किंवा घरातल्या मंडळींसोबत जे वाद होतात ते वाद तुम्ही बाहेर इतर इतर कोणालाही सांगू नका. कारण काय होतंय, तुमच्याच कुटुंबाची आबरू चव्हाट्यावर मांडली जाते. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये जे काही वाद होतील ते दोन तीन दिवसाचे, आठवड्याचे, महिन्याचे असू शकतात. ते वाद कायमस्वरूपी नसतात. शेवटी किती केलं तर तुमचं तुम्ही एकच असता. त्यामुळे तुमची आबरू चव्हाट्यावर जर तुम्हाला मांडायची नसेल किंवा ज्या महिलांना वाटतं माझी फॅमिली माझं सर्वस्व आहे, मी पहिली पहिलं मी माझ्या फॅमिलीला महत्त्व देते नंतर बाकीचे, त्या महिला कधीच आपल्या घरातले वाद विवाद काहीही असू द्या बाहेर सांगू शकत नाहीत. ह्या ज्या महिलांना संसार टिकवायचा आहे त्या महिला याच पद्धतीने वागतात. तर ह्या महिलांमध्ये ही गोष्ट तर असलीच पाहिजे. तर आता बघा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या नवऱ्याला जरी जास्त पगार असेल तरीसुद्धा जी महिला उगाचच उधळमादळ करते, उधळपट्टी करते, नेहमी बाहेरचं खायला आणते, भरपूर शॉपिंग करते, हां जिथे पाहिजे आहे तुम्हाला तिथे घ्या ना, तुम्ही जिथे गरजेच्या वस्तू आहेत. आजकालचं हे कलियुग, या कलियुगामध्ये तर जो तो एकापेक्षा एक वरचढ झालेला आहे, तर घ्या तुम्ही, पण त्याला लिमिट पाहिजे आहे म्हणून उधळपट्टी करू नका. तुमच्या नवऱ्याचा पगार असा उडवू नका. तर ही गोष्ट म्हणजे ही उधळपट्टी करण्याची जो गुण ज्या महिलांमध्ये असतो, काटकसर नसते, अशा महिला सुखी राहत नाहीत, त्यांच्यामध्ये वादविवाद होत राहतात. तर उधळपट्टी न करणे हा उत्तम बा बायकोचं हे एक लक्षण आहे, लक्षात ठेवा. तर आता बघा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये सासू सुना किंवा ननंद भाव ननंद भावजांमध्ये जे वादविवाद होतात ते तुम्ही इतरत्र जाऊन सांगू नका. आणि जर तुम्ही या गोष्टी बाहेर सांगितल्या तर एका गोष्टीच्या शंभर गोष्टी व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे या गोष्टी जरी तुमच्या घरात वाद झाला तरी त्या गोष्टी आपल्यापुरत्या सीमित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या तुमच्या नवऱ्याचा अपमान तुम्ही चार चौघात अजिबात करू नका. कारण जी स्त्री आपल्या नवऱ्याचा अपमान चार चौघात किंवा घरा घरच्या मंडळींमध्ये सुद्धा करत नाही, जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते तुम्ही चार भिंतीच्या आत बोलू शकता. ही एक उत्तम बायकोचं लक्षण आहे. आपल्या नवऱ्याला तुम्ही जर किंमत दिली नाही तर समोरचा व्यक्ती, समोरची दुनिया काय किंमत देणार? त्याच्यामुळे तुमच्या नवऱ्याचा मान सन्मान जपणं हे तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या नवऱ्याचा जेवढा तुम्ही मान सन्मान जेवढं नवऱ्याला द्याल तितकाच मान सम सन्मान तुम्हाला तुमच्या नवऱ्याकडून सुद्धा मिळेल. तर ही झाली ही ही झाली खूप महत्त्वाची गोष्ट. आता त्याच्यानंतर बघा, खूप आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जर तुमचं लग्न होऊन अगदीच दोन तीन वर्ष किंवा नवीन लग्न झालं असेल तर ॲडजस्ट तुम्ही त्या घरात होत नसाल किंवा तुम्हाला तिथे ॲडजस्ट व्हायला वेळ लागत असेल आणि तुम्हाला तुमच्या सासरचे लोक समजून घेत नसतील तर अशा वेळेस तुम्ही थोडा त्यांना वेळ द्या. आणि बऱ्याच ठिकाणी आजकाल असं होत नाही, पण जरी होत असेल तरी त्यांना थोडा वेळ द्या, त्यांना समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, शांत राहा. लगेचच की मला तिथं ॲडजस्टच मी होत नाही किंवा मला तिथं कोण समजूनच घेत नाही म्हणून लगेचच आई वडील भाऊ बहीण यांना फोनवरती सगळं सांगणं किंवा घरी माहेरी लगेच निघून जाणं, त्यांनाही थोडा वेळ लागणार आहे ॲडजस्ट व्हायला. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी समजून घ्या, त्यांनाही समजून घ्या, तुम्हीही स्वतः थोडे दिवस शांत राहा आणि तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवा तुम्ही काय करताय. तुमच्या अंगी जी काही कला असेल त्या त्या कला अवगता किंवा त्या कलांमध्ये तुम्ही वेळ घालवा. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरच्यांना कळेल की बाबा ही काय काय करू शकते, त्यावेळेस ते आपोआप तुम्ही त्यांच्यामध्ये सामावून जाल, त्यांच्यामध्ये सुद्धा बदल होईल. तर या गोष्टी तुम्ही ज्या काही मी चार पाच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत ना, त्या गोष्टींचं तुम्ही काटोकोर काटेकोरपणे पालन केलं तर तुमच्या नवरा बायकोंच्या नात्यांमध्ये कधीच फूट पडणार नाही आणि उत्तम बायकोमध्ये ही लक्षणं असायलाच पाहिजेत. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये जी काही उत्तम बायकोची, उत्तम महिलेची लक्षणं सांगितलेली आहेत तर ती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.